श्री स्वामी समर्थ. सनातनी कुटुंब मध्ये मी तुमचे मनःपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आजचा विषय तुमच्या जीवनातील सर्वात मोठी भीती आणि सर्वात मोठी चिंता दूर करणारा आहे, कर्जमुक्ती. कर्ज हा शब्द ऐकला तरी भीती वाटते. कितीही मेहनत केली तरी ते कर्जाचे ओझे कमी होत नाही. कर्ज हे केवळ आर्थिक संकट नसते, तर ते तुमच्या मानसिक आणि कौटुंबिक शांतीवर घाला घालते. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या एका भक्ताने केवळ स्वामींच्या तारक मंत्राच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवून सात लाखांचे मोठे कर्ज कसे फेडले? आजची कथा विजय नावाच्या एका प्रामाणिक भक्ताची आहे. ही केवळ कथा नाही, तर तारक मंत्राच्या सामर्थ्याची एक अद्भुत Prachiti आहे. कर्ज, दारिद्र्य आणि निराशा, कर्जाचे चक्र आणि कुटुंबावरील परिणाम. मित्रांनो, कर्ज वाढण्याचे कारण विजयचा व्यवसाय सुरुवातीला चांगला होता, पण त्याने वाईट काळात चुकीच्या मित्रांवर विश्वास ठेवला. यामुळे त्याला मोठे नुकसान झाले. नुकसान भरून काढण्यासाठी त्याने बँकेतून आणि लोकांकडून सात लाखांचे मोठे कर्ज घेतले. परिणाम, विजयची पत्नी आणि मुले यांच्या चेहऱ्यावरचा आनंद संपला होता. घरात सतत तणाव आणि भीतीचे वातावरण होते. त्याला शांत झोप लागत नव्हती. विजयची निराशा, तो रात्रभर छताकडे बघत पडून असायचा आणि विचार करायचा, माझ्याकडून काय चूक झाली, यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नाहीये. त्याने अक्षरशः आत्महत्या करण्याचा विचार मनामध्ये आणला होता. दोन. कर्जाचे आध्यात्मिक मूळ आणि उपाय. प्रारब्ध आणि कर्मूळ. मित्रांनो, धार्मिक शास्त्र सांगते की कर्जाची समस्या केवळ आर्थिक नसते, तर ते कर्मूळ असते. तारक मंत्र हा कर्मूळ फेडण्याचा सर्वात सोपा आणि शक्तिशाली मार्ग आहे. नकारात्मक ऊर्जा, सतत नकारात्मक विचार केल्याने दारिद्र्याची ऊर्जा तुमच्या घरात आणि व्यवसायाच्या ठिकाणी स्थिर होते. स्वामींचा संकेत, जेव्हा विजयने पूर्णपणे आशा सोडली, तेव्हा त्याला शांत झोप लागली. स्वप्नात त्याला स्वामींचे दर्शन झाले. त्यांनी त्याला अत्यंत प्रेमळ पण दृढ स्वरात सांगितले, तू माझा भक्त आहेस, भिवू नकोस. तारक मंत्रावर विश्वास ठेव, प्रयत्न सोडणार नाहीस, हे वचन दे. स्वामींचा कर्जमुक्ती संकल्प आणि नियम. संकल्पाची शक्ती आणि नियम. पहिली पायरी, दुसऱ्या दिवसापासून विजयने अंतिम निर्णय घेतला. त्याने स्वामींना स्पष्ट सांगितले, मी मेहनत करायला तयार आहे, पण आता मार्ग तुम्ही दाखवा.
ही सात लाखांची समस्या आता माझी नाही, तुमची आहे. आसनाचा नियम. त्याने रोज सकाळी सूर्योदयापूर्वी उठून एकाच आसनावर बसून तारक मंत्राचा अकरा माळा अकराशे अठ्ठ्याऐंशी वेळा जप करण्याचा कठोर संकल्प केला. दोन. संकल्प-समर्पण पद्धत, the surrender technique. डोळे मिटून ध्यान. जप करताना विजय डोळे बंद करून कर्जाची रक्कम सात लाख एका पांढऱ्या कागदावर लिहिलेली स्वामींच्या चरणी समर्पित करत असे. मानसिक समर्पण. तो मनातल्या मनात म्हणायचा, स्वामी, हे धन परत करण्याचे सामर्थ्य तुम्हीच द्या, मी फक्त निमित्त मात्र आहे. परिणाम, या नामस्मरणाने त्याच्या मनातील भीती, तणाव आणि आत्महत्येचा विचार पूर्णपणे संपला. त्याला कर्ज होते, पण अखंड शांतता मिळाली. कारण त्याला माहीत होते, आता ही समस्या मोठ्या दैवी शक्तीची आहे. तीन. जपाचे सामर्थ्य आणि दैवी कृपा. मित्रांनो, तारक मंत्राच्या कंपनांनी विजयच्या शरीरातील आणि घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट झाली. त्याच्या चेहऱ्यावर परत आत्मविश्वास दिसू लागला, जो कुटुंबासाठीही मोठा आधार होता. पहिल्या सात दिवसांतच विजयला वाटले की कोणीतरी त्याला आतून मदत करत आहे. चमत्काराचा योग, दैवी संधी आणि Prachiti. एक. चमत्काराचा आरंभ. विजय नामस्मरणात लीन झाला असताना बरोबर बाराव्या दिवशी त्याला जवळपास दहा वर्षांपूर्वीच्या एका जुन्या मित्राचा अनपेक्षितपणे फोन आला. या मित्राला विजयच्या आर्थिक परिस्थितीबद्दल काहीच माहीत नव्हते. स्वामींची लीला. तारक मंत्राच्या कंपनांमुळे योग्य वेळी योग्य व्यक्ती विजयशी जोडला गेला. दोन. मित्राचा प्रस्ताव आणि स्वामींचा उपदेश. त्या मित्राने विजयला सांगितले, विजय, मला तुझ्यासारखा प्रामाणिक माणूस हवा आहे. माझा नवीन प्रोजेक्ट खूप मोठा आहे. मी तुला भागीदार, पार्टनर म्हणून घेऊ इच्छितो. तुला पैसे गुंतवण्याची गरज नाही, फक्त तुझा अनुभव आणि काम करण्याची निष्ठा हवी. या संधीचा अर्थ विजयने स्वामींना मेहनतीला प्रामाणिकपणाची जोड देण्याचे वचन दिले होते. स्वामींनी ती संधी दिली, पण मेहनत आणि प्रामाणिकपणा विजयलाच दाखवायचा होता. तीन. विजयची यशोगाथा आणि स्वामींची Prachiti. विजयने स्वामींना समर्पित होऊन हे काम सुरू केले. त्याने काम करताना कोणताही धोका न पत्करता आणि पूर्ण प्रामाणिकपणे मेहनत केली. सहा महिन्यांतच स्वामींच्या कृपेने तो प्रोजेक्ट विक्रमी वेळेत यशस्वी झाला.
विजयला इतका मोठा नफा झाला की त्याने केवळ सात लाखांचे कर्ज फेडले नाही, तर स्वतःचे नवीन घरही घेतले. तो नेहमी सांगायचा, कर्ज मी फेडले नाही, तर स्वामींनीच फेडले. मित्रांनो, ही केवळ कथा नाही. स्वामींच्या तारक मंत्राचे सामर्थ्य हे आहे की ते तुमच्या प्रयत्नांना योग्य वेळेत योग्य संधीची जोड देतात. तुम्ही फक्त अटळ श्रद्धा, प्रामाणिकपणा आणि नामस्मरणाची सेवा ठेवा. तुम्ही निराश झाला असाल तरी घाबरू नका. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी तुमचा हात कधीच सोडणार नाहीत. श्री स्वामी समर्थ.